आगामी लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्यासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले. या पार्श्वभूमीवर जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात असून केवळ आठ लोकसभा मतदारसंघ वगळता उर्वरित चाळीस जागा कोणी लढवायच्या याबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये एकमत झाल्याची माहिती आहे. त्यानुसार लोकसभेच्या अठरा जागा शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे मुंबईतील सहा जागांपैकी चार लोकसभा मतदारसंघात ठाकरे गट निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. तर पाहूयात मुंबईतील कोणत्या मतदारसंघात ठाकरे गट आगामी लोकसभा निवडणूक लढवू इच्छितात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना भाजप युती असताना उद्धव ठाकरेंनी मुंबईत केवळ तीन उमेदवारांना उभे केले होते. परंतु आता यंदाच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंचा पक्ष मुंबईतील आणखी एका जागेवर उमेदवार उभा करण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानुसार मुंबईतील दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गट यंदा निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा समोर येत आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या चार जागा ठरल्या असल्या तरी या मतदारसंघात कोण निवडणूक लढवणार त्या उमेदवारांची नावं सुद्धा चर्चेत आली आहेत. त्यानुसार दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर आणि ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून संजय दीना पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. पण कोणत्या मतदारसंघातून कोणता उमेदवार निवडणूक लढवणार हे येत्या सत्तावीस फेब्रुवारीलाच निश्चित होणार आहे. कारण महाविकास आघाडी सत्तावीस फेब्रुवारीला आपला जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करणार आहे. याबाबत शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माहिती दिली आहे.
आणि मी वारंवार सांगतोय, महाराष्ट्रामध्ये ही महाविकास आघाडी आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, वंचित बहुजन आघाडी आहे. या सगळ्यांमध्ये एकवाक्यता आहे की काही करून भारतीय जनता पक्षाची हुकुमशाही आपल्याला पराभूत करायची आहे. आणि आमचं जागा वाटप हे अत्यंत काळजीपूर्वक सुनियोजित पद्धतीने सुरू आहे आणि सत्तावीस तारखेला आम्ही भेटतो आहोत. सत्तावीस तारखेला दुपारनंतर आम्ही सगळे प्रमुख पक्ष आणि नेते एकत्र येऊन या संदर्भातला अंतिम निर्णय आम्ही घेणार आहोत.
विशेष म्हणजे लोकसभेच्या अठरा जागांवर उद्धव ठाकरेंनी समन्वयकांची नेमणूक केली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत ठाकरे गट अठरा जागांवर निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा होत्या. पण खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट तेवीस जागांवरच निवडणूक लढवणार असल्याचं म्हटलंय.
नाही, शिवसेना जेव्हा अखंड होती तेव्हा शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबर स्वाभिमानानं तेवीस जागांवर लढत होती. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगतोय उद्धव ठाकरे यांच्या वतीनं, ह्यावेळीही शिवसेना तेवीस जागांवर लढेल. आम्ही खरी शिवसेना आहोत. आम्ही फेकलेल्या तुकड्यांवर जगणारे लोक नाही आहोत. आम्ही लाचार नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, माननीय शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नाना पटोले या राज्याचे अध्यक्ष आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, तो काँग्रेस पक्ष, आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही.
तर तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.